राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Sandeep Kshirsagar यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी, पाहूयात.
Santosh Deshmukh यांची हत्या होऊन एकोणीस दिवस उलटले, मात्र तीन आरोपी अजूनही फरार आहेत. पहिल्या दिवसापासून आक्रमक असलेले Sandeep Kshirsagar माझ्यासोबत आहेत. आमदार साहेब, पहिल्या दिवशीपासून आक्रमक पद्धतीनं हे सगळं प्रकरण तुम्ही सभागृहापर्यंत मांडलं. आज मोर्चा होतोय, कसा असणार आहे मोर्चा?
नाही, मोर्चावर लोकांमध्ये रोष आहे. लोकांची जी मागणी आहे की तो ह्याचा मास्टर माइंड जो वाल्मिक कराड आहे त्याला अटक झाली पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. आणि तुम्ही आज बघताल या मोर्चामध्ये सर्व जाती धर्माचे लोक तुम्हाला दिसतील, हिंदू, मुस्लिम, बौद्ध समाजाचे सर्व ओबीसी, अठरा पगड जातीचे लोक तुम्हाला त्या संतोष अण्णा देशमुखच्या परिवाराला न्याय भेटला पाहिजे. त्यांची जी दिदी प्रत्येक वेळेस आल्यानंतर जे बोलते की माझ्या वडिलांना आम्हाला काही नको, आम माझ्या वडिलांना न्याय भेटला पाहिजे, त्यासाठी सगळे रस्त्यावरती उतरणार आहे.
अनेक जणांनी हा हे प्रकरण जे आहे ते सभागृहापर्यंत मांडलं, आक्रमक पद्धतीनं मांडताय. तीन आरोपी अजूनही फरार आहेत. आरोपींच्या शोधासाठी पोलीस प्रशासन कमी पडतंय का? सी I डीकडे तपास वर्ग करण्यात आलेला आहे, त्या तपासावर समाधानी आहात का?
हे बघा, सभागृह संपल्यानंतर जे काय आश्वासन या सरकारच्या माध्यमातून सी एम साहेबांनी किंवा अजितदादांनी तिथं दिलं, एस पींची बदली झाली, कडक कारवाई त्या गु गुन्हेगारांवरती होती, परत दोन नंबरचे आमच्याकडे सगळे धंदे बंद झाले, त्यामुळे जिल्ह्यामध्ये समाधान आहे. तिसरी गोष्ट, फक्त अडचण कुठे आहे ती ते वाल्मिक कराडची. वाल्मिक कराडला कुठंतरी अटक होत नाही. जेव्हा आम्ही लोकांशी चर्चा करतो ते त्यांच्या लोकांच्या म्हणण्यातून असं येतं की धनंजय मुंडे साहेब ह्यांच्याकडं हे पालक म्हणजे त्यांच्याकडं मंत्रीपद असल्यामुळं त्यांना कुठंतरी संरक्षण दिलं जातं. आज आज खऱ्या अर्थाने मी आधीसुद्धा म्हणजे धनंजय मुंडे साहेबासोबत मी काम केलेलं आहे, त्यांची भाषणं मी बघितलेली आहेत, त्यांच्यावर कधी आरोप झाला तर ते लगेच म्हणतात जर सिद्ध झाला तर मी राजीनामा देऊन टाक. आज त्यांनी नैतिकता दाखवली पाहिजे. त्यांनी या प्रकरणामध्ये फास्ट ट्रॅकवरती घेऊन तुम्ही दोन तीन चार महिन्यात जे कोण जे काही खरं असेल हे आरोपी पुढं आणले पाहिजे. तुम्ही जसं म्हणतात त्यांना फासावर चढवलं पाहिजे, तोपर्यंत तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. आणि तीन चार नंतर तुम्ही परत शपथ घ्या, मोठं खातं घ्या, अजून काही आमचं मत नाही, ह्याच्यात काही राजकारण नाही.